खरं तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, 3 दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणी दोन लहान लहानग्या चिमुकल्यांवरती जो अत्याचार झाला त्याचा निषेध महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं, मायबाप बंधू भगिनींनी केलेला आहे. त्या घटनेचा निषेध किंबहुना कलकत्त्यामध्ये घडलेल्या वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या भगिनीच्या वर झालेला अत्याचार, त्याचप्रमाणे बांगलादेशामध्ये हिंदूंवर झालेले अन्याय अत्याचार, या सगळ्यांच्या निषेध करण्यासाठी इंडिया आघाडी अर्थात महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सन्माननीय शरद पवार साहेब, त्याचप्रमाणे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब, सर्व नेत्यांनी केलेल्या आवाहनानुसार उद्या महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. माझी जुन्नर तालुक्यातील तमाम मायबाप बंधू भगिनींना विनंती आहे, राजकारण बाजूला ठेवून ज्यांच्या ज्यांच्यामध्ये एक संवेदनशील मन आहे अशा सगळ्यांना आमचं आव्हान आहे की आपल्या या लेकीबाळांच्या वरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरुद्ध आपण सगळ्यांनी एकजूट होण्याची वेळ आलेली आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी उद्या अर्थात शनिवारी 24 ऑगस्टला अखंड महाराष्ट्रामध्ये बंद घोषित करण्यात आलेला आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी या बंदमध्ये सहभागी व्हा अशा प्रकारचं आव्हान तमाम नागरिकांना, त्याचप्रमाणे सर्व जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्या सर्वांना देखील माझं आव्हान आहे की आपण सगळ्यांनी कृपया उद्या बंद पाळून आपल्या या चिमुकल्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारासाठी आपण सगळेजण वाचा फोडूयात. त्यासाठी सगळ्यांनी कृपा करून उद्याच्या बंदमध्ये सकाळपासूनच सहभागी होऊयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
जो अत्याचार झाला आणि त्याची सरकारने गांभीर्याने दखल न घेता 10-12 तास उलटून गेले तरी त्या घटनेचा पुढेही त्यांनी सुगसुगावा लागू न देता आणि ज्या वेळेला महाविकास आघाडीच्या वतीनं ह्या तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी त्याच्यावर आवाज उठवला आणि ती घटना सातत्याने पडताळून पाहत असताना अशी निंदनीय जे कृत्य आपल्या राज्यामध्ये किंवा आपल्या जवळच बदलापूरसारख्या ठिकाणी चालले किंवा आत्ताचा अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे बांगलादेशचं असन, अनेक ठिकाणचं असन, हे सगळं जे चाललंय यामध्ये परवा अजून 2 विद्यालयामध्ये लहान लहान मुलींची व्हिडिओ शूटिंग, 6 मुलींची व्हिडिओ शूटिंग काढली. नेमकं चाललंय काय आणि याच्यावर काय डोळं दाखवतील? म्हणून उद्याच्याला तिन्ही पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसचे नाना पटोले असतील, देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, हे सर्वच नेत्यांनी एक ठरवलं आणि म्हणून आपण जुन्नर तालुक्याच्या वतीनं उद्या महाराष्ट्र बंद हाकला प्रतिसाद द्यायचा आहे. आपण सगळ्यांनी या घटनेला आपल्याच कुटुंबात झाली, आपल्या घरात झाली, आपल्या गावात झाली असं जर बारकाईनं आपण पाहिलं तर निश्चितच उद्या सगळ्यांनी या बंदला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा ही महाविकास आघाडीच्या वतीनं विनंती.
या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गेल्या 35-40 वर्षामध्ये अशा प्रकारच्या अन्यायाची मालिका नसताना बदलापूर या ठिकाणी तीन चिमुरड्यांच्यावर जो अत्याचार झाला तर झाला, परंतु सत्ताधारी पक्षातले काही लोक त्याच्यामध्ये अडकलेले असल्यामुळं शाळा सत्ताधारी पक्षाची आहे, एकनाथ शिंदेचे एक नगरसेवक त्याच्यामध्ये हस्तक्षेप करीत होते आणि पोलिसांना पोलिसांचं काम करू न देण्याचं धाक हे सरकार महाराष्ट्रामध्ये दाखवत आहेत. ही घटना घडत असताना पुण्यामध्ये अनेक ठिकाणी अनेक घटना घडलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने एखादा विकृत मनोवृत्तीचा माणूस असे कृत्य करत असताना ज्यावेळी समाज पुढे येतो, समाजामध्ये दाहा निर्माण होतो, त्यावेळी या राज्यातलं कार्यक्षम असलेलं पोलीस डिपार्टमेंट कसं काय अकार्यक्षम होतं हा देखील लोकांना पडलेला प्रश्न आहे. आणि अशा ठिकाणी सरकार बघ्याची भूमिका घेऊन कायद्याला पाठमोरं राहून जी पोलिसांना वेगवेगळ्या घटना घडण्यासाठी राजकीय ताकदीची जी मदत करत आहे किंवा सक्ती दाखवत आहे त्याचा आम्ही निषेध करतो. तो निषेध करत असताना या राज्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो, पोलीस स्टेशनमध्ये महिलांना मारलं जातं. ही एकच घटना बदलापूरची मित्रांनो नाही, तर गेल्या 2-4 वर्षामध्ये पोलिसांच्यावर त्यांना काम न करू देण्याचं सातत्याने धाडस हे सरकार दाखवते आणि अशा प्रकारची जी सत्ता आहे तिचा उबग आलेला आहे लोकांना आणि तो उबग आलेला असताना अशा घटनांच्या मध्ये सरकार फक्त वेळ काढूपणा करते, लोकांच्या भावनांना संवेदनांना पानं पुसण्याचं काम करते. ही गोष्ट निषेधार्ह आहे. म्हणून या देशातील नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या देशाचे नेते राहुल गांधी साहेब, या महाराष्ट्राचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाजी पटोले साहेब, त्याचप्रमाणे शिवसेना पक्षाचे उबाठा गटाचे उद्धव ठाकरे साहेब यांनी जे आवाहन केलं आहे की आपल्याला संवेदनाशील मन आहे, आपल्या कुटुंबामध्ये आपल्या परिसरामध्ये अशी घटना आपल्याला मान्य नाही आणि आया बहिणींचं संरक्षण करणं हे आपलं काम आहे. त्या कामी पोलिसांना ताकद देण्यासाठी, कायद्याचं राज्य असण्यासाठी खऱ्या अर्थाने हा बंद उद्या सकाळी पुकारलेला आहे महाविकास आघाडीने. या बंदला राजकीय स्वरूपाने न पाहता एक सामाजिक स्वरूपाचं जे संकट आपल्यावर आलेलं आहे त्या संकटामध्ये एकत्र येऊन ह्या पोलीस डिपार्टमेंटला ताकद देऊन कायद्याचं राज्य यावं अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आपण महाराष्ट्र बंदचे हाक देत आहोत. मी जुन्नर तालुक्यातील सगळ्या परिसरातील सगळ्या गावातील लोकांना आवाहन करतो की आपण छोटे मोठे व्यापारी असाल, आपण व्यापार करतो, सगळं करतो, परंतु एखाद्या गोष्टीमध्ये निषेध करण्यासाठी आपल्याला आपली ताकद, सामाजिक ताकद पणाला लावली पाहिजे. ज्यावेळी सरकार अपयशी ठरतात त्यावेळी समाजाने पुढे आलं पाहिजे आणि समाजाने शक्ती दिली पाहिजे, अशा प्रकारची भावना व्यक्त करताना आपणा सर्व मंडळींना एक नम्रतापूर्वक, शांततापूर्वक अतिशय चांगला बंदाचं आवाहन आम्ही करत आहोत. एक उत्तम प्रकारचा बंद करून दाखवावा आणि या सरकारचा निषेध करावा अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि जुन्नर तालुक्यातील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना सगळ्यांना आवाहन करतो की आपण या गोष्टीला उत्तम असा प्रतिसाद द्या. धन्यवाद.